विठ्ठलाची मूर्ती पाहिल्यावर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे विठ्ठलाच्या हातात कोणतंही शस्त्र नाही. तो कमरेवर हात घेऊन उभा आहे. म्हणून तर संत तुकाराम महाराज म्हणतात, कर कटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. अर्थात विठुराया कमरेवर हात ठेवून गळ्यात तुळशी माळा धारण करून उभा आहे. हरीचे हे रूप मला वारंवार पाहायला मिळायला हवे. विठ्ठलाच्या हातात शस्त्र का नाही? खरं तर पांडुरंगाच्या दरबारात येणारा कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, त्याला सगळेजण सारखे आहेत. आपल्या भक्तांवर कृपावर्षाव करावा म्हणून त्याने आशीर्वादाची मुद्रा करून आपले देवत्व सिद्ध केले असते, पण तसे नाही. त्याचे हात कमरेवर असून तो शांत मुद्रेने उभा आहे. सर्वत्र समभावाने पाहणारा असा हा विठ्ठल सगळ्यांना आपलासा वाटतो. म्हणून तर भक्तांशी तो सखा सोयरा, माता पिता आणि बंधू या नात्याने जोडला गेला आहे. श्रीहरी विठ्ठल हा तारक स्वरूपाचा आहे, त्यामुळेच पांडुरंगाच्या हातात शस्त्र नाही. विठ्ठलाचे सर्व भक्तगण भोळाभाव असणारे आहेत. संत तुकारामांच्या आळवण्याने श्री विठ्ठलाने छत्रपती शिवरायांचे रक्षण केले व शत्रुपक्षाला त्या प्रसंगातून अप्रत्यक्षरित्या त्रास दिला. श्री विठ्ठल प्रत्यक्ष कोणत्याही जीवाचा संहार करत नाही, हे त्याचे खास वैशिष्ट्य आहे. विठ्ठलाचे हात कमरेवर का आहेत? विठ्ठलाचे हात कमरेवर असण्यामागे असेही सांगितले जाते की संसाररूपी भवसागर पार करताना भक्तांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. तेव्हा विठू माऊली कमरेवर हात घेऊन भक्तांना जणू सांगत आहेत, हा भवसागर तुम्ही पार करू शकता, त्यात कमरेपर्यंत पाणी आहे, तुम्ही सहजपणे तो पार करू शकता, तुम्ही त्यात डुबणार नाही, सुखरूपपणे तुमच्या इच्छितस्थळी पोचू शकता. लक्षात घ्या, विठ्ठलाजवळ आपला परका असा भेदभाव नाही. सगळ्यांसाठी त्याच्या मनात समान भावना आहेत. तो भक्तीचा भुकेला आहे. भक्तांच्या आठवणीने कासावीस होणारा, भक्तांच्या भेटीसाठी न बोलवता स्वतः होऊन धावून येणारा, कीर्तनात नाचणारा, जनाईला दळणात मदत करणारा, गोरोबांना चिखल तुडवू लागणारा, चोखोबांच्या घरी दहीभात खाणारा, सावता महाराजांना मदत करणारा, आपल्या भक्तांवर इतकं प्रेम करणारा दुसरा कोणता देव नाही. श्री हरी विठ्ठल, जय जय हरी विठ्ठल. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा कालावधी सुरू होतो. म्हणजेच देव 4 महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी देवशयनी एकादशी बुधवार 17 जुलै 2024 रोजी असेल. एकादशी तिथी प्रारंभ 16 जुलै 2024 रात्री 8:33 पासून. एकादशीची तारीख संपेल 17 जुलै 2024 रात्री 9:02 पर्यंत. पारणासाठी शुभ वेळ गुरुवार 18 जुलै सकाळी 5:46 पासून ते 8:06 पर्यंत.
पूजा शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त प्रातःकाल 4 वाजून 13 मिनिटांपासून ते 4 वाजून 53 मिनिटांपर्यंत. प्रातःसंध्या प्रातःकाल 4 वाजून 33 मिनिटांपासून ते 5 वाजून 34 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 45 मिनिटांपासून ते 3 वाजून 40 मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7 वाजून 19 मिनिटांपासून ते 7 वाजून 39 मिनिटांपर्यंत. संध्या रात्री 7 वाजून 20 मिनिटांपासून ते 8 वाजून 22 मिनिटांपर्यंत. अमृतकाल मुहूर्त संध्याकाळी 4 वाजून 23 मिनिटांपासून ते 6 वाजून 3 मिनिटांपर्यंत. सर्वार्थ सिद्धियोग सकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत. अमृत सिद्धियोग सकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत. या दिवशी या विशेष मंत्राचा उच्चार करून भगवान श्री विष्णूंना झोपवले जाते. हे परमेश्वरा, तुझ्या जागे होण्याने संपूर्ण सृष्टी जागृत होते आणि तुझ्या झोपेने सर्व सृष्टी गतिमान आणि अचल झोपी जाते. तुझ्या कृपेनेच ही सृष्टी झोपते आणि जागते. तुझ्या कृपेने आमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव कर. तसेच देवशयनी म्हणजेच हरिशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा विधीनुसार करावी, जेणेकरून 4 महिने भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी ताटावर लाल कापड पसरून श्री विष्णूची मूर्ती किंवा चित्र ठेवून दिवा लावावा. त्यांना पिवळे कपडे अर्पण करा, पिवळ्या वस्तू अर्पण करा. भगवान विष्णूच्या मंत्रांचा जप करा. जर कोणताही मंत्र आला नाही तर फक्त हरिनामाचा सतत जप करा. जर तुम्ही मंत्र जप करत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या जपमाळाने करा. नंतर आरती करावी. एकादशीची तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येते, एक कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षात. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या विविध रूपांचं दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरात मार्गस्थ होतात. विठुनामाचा गजर, टाळ मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. जाणून घेऊया यंदा आषाढी एकादशीची तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. आषाढी एकादशी तिथी आणि शुभ मुहूर्त.
हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाईल. यंदा आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी 17 जुलैला साजरी करण्यात येईल. आषाढी एकादशी शुभ योग. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे केल्याने लाभ होतील. आषाढी एकादशी व्रत पारायण. देवशयनी एकादशीचे व्रत हे 18 जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची शुभ वेळ ही सकाळी 5:34 ते 8:19 असेल. आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासून पुढील 4 महिने भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात. या काळात शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीचा मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. आषाढी एकादशीला अशी करा पूजा. आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. देवघरात स्वच्छता करा. देवघरात दिवा लावून व्रताचा संकल्प करा. दरम्यान श्रीहरी विष्णूंचा गंगाजलाने अभिषेक करा. दरम्यान विष्णूला फूल आणि तुळशीपत्र अर्पण करा. या दिवशी विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा. नैवेद्य अर्पण करा आणि शेवटी आरती करा. युधिष्ठिराने विचारले, केशवा, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, जी कथा पूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी तुला सांगतो. नारदाने विचारले, पित्या ब्रह्मदेवा, आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय आहे ते मला सांगा, कारण मला विष्णूची आराधना करायची आहे. ब्रह्मदेव म्हणाले, कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा, तू चांगले विचारलेस. तू खरोखरच वैष्णव आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते.
ज्या मनुष्यांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्मा किंवा शयनी या नावाने प्रसिद्ध आहे. ऋषिकेशाच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे. आता मी तुला या एकादशीतील पुराणातील कथा सांगतो. ही कथा ऐकल्यानेही महापापाचा नाश होतो. पूर्वी सूर्यवंशामध्ये मांधाता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरसपुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच आधीव्याधी नव्हत्या. त्या राजाच्या कोषागारात अन्यायाने मिळवलेले धन थोडेसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्षे लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात 3 वर्षे पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भुकेने आर्त झाले. राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे व वेदाध्ययन हे सर्व बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक. पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे. म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्यरूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा नृपश्रेष्ठा, ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितलेत ते अगदी खरे आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे. सर्व भूतमात्र प्राणीमात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजांच्या अनाचारामुळेच प्रजाजनांचे दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही, तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तपश्चर्या करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्याने भेटी दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे काय असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्यापुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राज्यात 7 अंगाविषयी कुशल विचारले.
राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषींचे कुशल विचारले. नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले. मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो. तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्या पायांपाशी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवा. अंगिरा ऋषी म्हणाले, राजा, हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात. या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहेत. या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणांचा आहे. असे असता राजा, तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे. करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघ वर्षत नाही. तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे दोष दूर होईल. राजा म्हणाला, तपश्चर्या करणाऱ्या त्या शूद्राने माझा काहीच अपराध केलेला नाही. तो निरपराध असताना मी त्याला मारणार नाही. तरी दुष्काळ नाहीसा होण्यासाठी मला एखादा धार्मिक उपाय सांगा. ऋषी म्हणाला, राजा, असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह व प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर. मुनीचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा एकादशीचे व्रत केले, म्हणजेच देवशयनी एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारी वर्णांच्या प्रजाजनांनीही हे व्रत केले. राजा, त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केली. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरिता पद्मा एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने आणि ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील पद्मा देवशयनी एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायीवारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. देवशयनी एकादशीची तारीख, मुहूर्त उपवासाची वेळ आणि उपासना पद्धत जाणून घेऊया. आषाढी एकादशी तिथी आणि शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाईल. यंदा आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी 17 जुलैला साजरी करण्यात येईल. आषाढी एकादशी शुभयोग. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी योग, शुभ योग आणि शुक्लयोगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे केल्याने लाभ होतील. आषाढी एकादशीला काय करावे? स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. गणेशाला नमस्कार करा. पंचामृतासह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करा. आता पिवळे चंदन आणि पिवळी फुले भगवंताला अर्पण करा. देवघरात तुपाचा दिवा लावावा. श्री विष्णू चालिसाचे पठण करावे. भगवान विष्णूची पूर्ण भक्तिभावाने आरती करा. दानधर्म आणि अन्नदान करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. पंढरपुरातच आषाढी एकादशी का साजरी करतात? भगवान विष्णूचा अवतार म्हणून विठ्ठलाला ओळखले जाते. या दिवसापासून भगवान विष्णूची निद्रावस्था सुरू होते. त्यामुळे विठ्ठल भक्त पंढरपुरात जाऊन विठू माऊलीचा आशीर्वाद घेतात. आषाढी एकादशी कथा. पुराण काळानुसार मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले. वरदान म्हणून त्यांनी मला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, झालेच तर स्त्रीच्या हातून व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. वरदान प्राप्त झाल्यानंतर मृदुमान्य राक्षसाने सर्व देवांचा पराभव करून त्यांना बंदिस्त केले. भगवान विष्णूंना जिंकण्यासाठी वैकुंठाला जाऊन त्यांचाही पराभव केला. भगवान शंकरही आपल्या वरदानामुळे हताश झाले होते. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेशसह सर्व देवी देवता एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या श्वासातून एका देवीची उत्पत्ती झाली. तिने सर्व देवतांना अभय देऊन मृदुमान्याला मरण दिले. तिला एकादशी देवी म्हणून ओळखू लागले. देवांनी तिची स्तुती केल्यानंतर तिने सांगितले, एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने त्यांची सर्व पापांपासून मुक्ती होईल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.